सामान्य नागरिकांना अधिकार आहे का नाही? का pandharpur आतील लोकांना अधिकार नाही का कुठे आमसभेत जाऊन बोलायचा? आमचे प्रश्न मांडण्यासाठी जर आमदार samadhan autade यांच्यात जर हिंमत असेल तर pandharpur नगर परिषदेची आमसभा घ्यावी त्यांनी. आणि काल ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की pandharpur शहरासाठी तुम्ही काहीतरी करा. आज गेले चार वर्ष झाले प्रशासक आहे, कुठलाही नगरसेवक नाही, त्यामुळे कुणीही त्यांना विचारायला प्रश्न तयार नाही. मग अशा परिस्थितीत सामान्य नागरिकांनी जर प्रश्न विचारायचा नाही तर मग तुम्ही प्रश्न विचारायला तुमच्या पोटात दुखतंय का? मग आमसभा घ्यावी आणि त्याचं अध्यक्षपद pandharpur नगरपालिकेची आमसभा घेऊन त्याचं अध्यक्षपद माननीय samadhan दादा autade आमदार यांनी भूषवावं आणि pandharpuraतील लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तुम्ही आमसभा घ्या. आमचे किती प्रश्न सोडते ह्याच्यापेक्षा आमचे प्रश्न आहेत किती हे जर तुम्ही जाणून घ्या.
सभा घेण्यासाठी तुम्ही नगरपालिकेची तुम्ही काय मागणी करणार आहे?
नाही करणार आहे मी तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं उघड उघड मागणी करणार आहे. जर हिंमत असेल आमदारांच्यात तर pandharpur नगर परिषदेची आमसभा घ्यावी आणि पंढरपूरकरातील पंढरपूरच्या नागरिकांचे प्रश्न जाणून घ्यावे. कुठे रस्त्याची गरज आहे, कुठं पाणी येत नाही, कुठं पाणी मुरतंय हे आमदारांना तर माहित झालं पाहिजे, कारण की आमदारांना इकडे घ्यायचा अधिकार आहे का नाही अशी चर्चा दत्ता आयोगात आहे.
बोला. काल या ठिकाणी आमचे सहकारी, ज्यांना आम्ही आमचं मार्गदर्शक म्हणत होतो, असे आमचे सहकारी मित्र माननीय किरणराजजी घाडगे यांनी काल भावनेच्या भरात म्हणा किंवा यांच्या अकलेच्या तारे तोडताना म्हणा, काल काही वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी काल केलेले की माननीय आमदार साहेबांच्यात हिंमत असेल, आमदार साहेबांचं असं असेल तर त्यांनी अमुक अमुक करून दाखवावं, आमसभा घेऊन दाखवावी, अशा काही वक्तव्य त्यांनी काल केलेले. त्याचा निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही तुमच्या सर्व माध्यमांच्या समोर या ठिकाणी आलेलो आहोत. मुळामध्ये जो व्यक्ती नगरपालिकेच्या निवडणुकीला स्वतःच्या वार्डातून, जिथं चार हजार साडेचार हजार मतदान असतं, त्या वार्डातून तुम्ही निवडून येऊ शकत नाही, आणि जो व्यक्ती दोन तालुक्याच्या मतदारसंघातून घासून हजार ठासून निवडून येतात, एवढं मोठं धाडस त्या व्यक्तीने केलं, त्या व्यक्तीवर तुम्ही टीका करताना थोडं तरी विचार करायला हवा होता. केवळ त्यांना विरोध, त्यांचं वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व आमदार साहेबांचे समर्थक म्हणून त्यांना उत्तर देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित.